नाही आमच्या संस्कृतीमध्ये. आता तुम्ही मला सांगा, आता थोडस मुद्दा आठवला म्हणून सांगतो. जगातली पहिली प्लास्टिक सर्जरी भारतात झाली. हे तुमचं एमबीबीएस एमडी फिमडीन हे आताच ॲलोपॅथी आमकी पॅथी सोडून द्या तुम्ही. जगातली पहिली प्लास्टिक सर्जरी कुठं? भारतात पहिली प्लास्टिक सर्जरी. सगळे सगळे जगातले वैज्ञानिक गोळा झाले होते. जर्मनी, चीन, Japan, America, Russia, France, Italy, Bharat सगळे गोळा झाले होते. आणि ते म्हणले काय तुम्ही इंडियन कल्चर इंडियन कल्चर सांगताय, असं काय तुमच्या संस्कृतीमध्ये आहे? तर तुझं भारतातला सायंटिस्ट होता ना, त्यांनी सांगितलं, म्हणलं आमच्या संस्कृतीतली एक एक गोष्ट सांगितली ना तू विचार करशील म्हणून. काय काय आहे तुमच्या संस्कृतीमध्ये असं? तर त्यानं सांगितलं, म्हणलं आमच्या संस्कृतीमध्ये अशी एक स्त्री होऊन गेली का तिला अग्नीनं सुद्धा स्पर्श केला नाही. अग्नीनं सुद्धा, तिनं अग्नीत उडी टाकली तरी अग्नी ऑटोमॅटिक विझला. अशी स्त्री आमच्या भारतात झाली. काय नाव तिचं? हा सांगा ना, एवढं तरी सांगा, एवढं तरी सांगा. अशी कोण होती स्त्री? होलिका होती का? होलिका, होलिका होळी पेटवली तिने, कशात उडी टाकली होती? होळीमध्ये. तर होळीच काय झाली? विझली ऑटोमॅटिक. अग्नीनं सुद्धा तिला काय केलं नाही? स्पर्श केला. अशी आमची जगातली एकमेव स्त्री आमच्या भारतात झाली. असा इतका उंच पर्वत आमच्या भारतामध्ये आहे, उंच पर्वत का आतापर्यंत सगळ्या जगानं प्रयत्न केला पण त्याचं शिखर कोणाला गाठता आलं नाही. एवढा हिमालय आमच्या भारतामध्ये उंचीचा आहे. ते म्हणे तू बाकीचं नको सांगू, ते सायन्स विज्ञान तंत्रज्ञान याच्यातलं बोल, बाकीचं पुराणातलं आम्हाला नको सांगू, होलिका नको सांगू, हिमालय नको सांगू, हिमालयातल्या तपश्चर्या नको सांगू, आम्हाला विज्ञान तंत्रज्ञानातलं सांग. तो भारतातला सायंटिस्ट म्हटला जगातली पहिली प्लास्टिक सर्जरी आमच्या देशात झाली म्हणे. तर ते सगळे सायंटिस्ट म्हणले कसं शक्य आहे? मला गोळ्या औषधं तुम्ही तयार केली असतील, फार्मसी डिपार्टमेंट तुमच्याकडे असेल, पण जगातलं पहिलं ऑपरेशन आमच्या भारतात झालं. ते म्हणजे कुठं उल्लेख आहे असा? म्हणजे आमच्या भगवान शंकरानं गणपती बाप्पाचं मुंडकं उडवलं तेव्हा काय तुमचा बाप आलता का जोडायला? म्हणजे मग ही जगातली पहिली प्लास्टिक सर्जरी कोणी केली? भोलेनाथांनी केली पहिली प्लास्टिक सर्जरी. आणि हे फार विचारपूर्वक मनाचे कान करून ऐका. पण हे काही त्यांना आनंद नव्हता शिर उडवायला, अजिबात नाही. बरं, मला अजून चर्चेत जावंसं वाटतं किंवा चिंतनामध्ये. ते ज्यावेळेस शिर उडवलं त्यावेळेस पार्वती मातेनं ते पाहिलं, मोठा शोक केला. म्हणजे मला बाकी माहित नाही, आत्ताच्या आता माझा मुलगा जसा पाहिजे तसाच करून पाहिजे. आणि मग भगवान भोलेनाथ जंगलामध्ये गेले आणि कोणाचं मुंडकं कापून आणलं? हत्तीचंच का आणलं? काय?